Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. Good morning guys. तर गाईज, आजचा आहे मंडे आणि आज रोहिणीताईनं चवरीची भाजी बनवली आहे, ते पण फर्स्ट टाईम. तिला टिफिनमध्ये दिलेलं आहे, तर ते ऑफिसला जाऊन खाशील बोलली. तर आज बघू ताईनं बनवलेली भाजी कशी बनवली आहे. और एक तर फर्स्ट टाईम बनवली आहे तिनं तेच. आणि ताई आता आंघोळीला गेली आहे. थोड्या वेळामध्ये आम्ही ऑफिसला जातो. आमचा नाश्ता झाला आहे, तर जातो आम्ही आता थोड्या वेळामध्ये ऑफिसला. बाय. तर जस्ट आलो आहे मी ऑफिसला. स्कूटी पार्किंगला लावली आहे मी. आता मी जातो आहे ऑफिसला. सो मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो. ताईला ड्रॉप केला आहे. आता वाजले आहे 10. मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो. ताईला मी ड्रॉप केला आहे. ताईला पण थोडा वेळ झाला होता. आता मी जातो ऑफिसला. तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो. लंच ब्रेकमध्ये भेटतो गाईस तुम्हाला. 11:30 वाजले आहे. मला ब्रेक झाला आहे. लंच ब्रेक नाही झाला आहे, टी ब्रेक झाला आहे. सो मी कॅन्टीनला आलो आहे आणि मला ताईनं चकली, लाडू आणि चिवडा दिला आहे. तर मला भूक लागली होती, तर मी कॅन्टीनला आलो आहे, तर खात आहे मी. 11:30 वाजले आहे. काय नाही, तर 15 मिनिटाचा ब्रेक असतो. थोड्या वेळामध्ये मी परत ऑफिसला जातो. खाली ही कॅन्टीन आहे, ऑफिसची कॅन्टीन आहे. खातो मी. 2:30 झाले आहे, लंच ब्रेक झाला आहे. लंच ब्रेक झाला आहे. तुम्हाला चवळीची भाजी बनवली आहे, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. चपाती, चवळीची भाजी अँड काकडी आणि कांदा. जेवण करतो.
खाना भाई, खाना खाना जरा.
लंच झाला आहे. मी आता आलो आहे कॅन्टीनच्या बाहेर, म्हणजे की खाली. आणि ताईनं चवळीची भाजी बनवली होती, मस्त बनवली होती, फक्त मीठ जास्त झालं होतं. तो ताईला सांगावं लागेल. तर आता वाजले आहे 3 वाजून 10 मिनटं. 5 मिनटं वेट आहे. 5 मिनटात जातो ऑफिसला. ऑफिसचे कामं वगैरे जे काही करून येतो, जे काही काम वर्क वगैरे चालू आहे ते करतो. त्यानंतर मी 6, 6:30ला भेटतो गाईस तुम्हाला. तर जातो मी आता गाईस. ब्रेक झाला आहे, 5 वाजले आहे, 15 मिनटाचा ब्रेक आहे. सो मी बाहेर जात आहे, मला भूक लागली आहे. तर आणि काम करता करता झोप पण येत आहे एकतर.
मला भूक लागली आहे, तर मी बाहेर जातो, काहीतरी खातो. गाईज, वडापाव घेतला आहे मी, वडापाव खातो. वडापाव खाल्ला आहे. मला खूप भूक लागली होती. दुपारी जेवलो होतो, पण तरी पण मला भूक लागली होती, तर मी दोन वडापाव खाल्ले आहे. आता 5:10 झाले आहे, 5:10. तर मी जातो ऑफिसला. ऑफिस झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. अर्ध्या एक घंट्यानंतर जातो ऑफिसला. 6:45 झाले आहे. माझं ऑफिस झालं आहे. मी आता पार्किंगमध्ये आलो आहे स्कूटी घ्यायसाठी, तर मी स्कूटी घेऊन जातो बाहेर.
भलती. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे.
घरी आलो आहे आम्ही, फ्रेश झालो आहे आणि सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगायची आहे. तू चवळीची भाजी छान बनवली आहे, फर्स्ट टाईम बनवली आहे, तू छान बनवली आहे, फक्त मीठ जास्त झालं होतं. सो नेक्स्ट टाईम करशील तर काळजी घे, स्वतःची पण घे आणि चवळीचं पण घे, चवळीची पण घे.
काळजी घेते.
आणि काय आपण येताना काय तुला काय दिसलं होतं?
आप्पाचा विषय
लय हार्ड आहे. हा, हिला म्हणजे आम्ही येत होतो ना, तर ॲटोवर नाव दिसलं होतं आप्पा म्हणून. तर ही म्हणत होती, आदित्य बघ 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 बघ, ते काय आहे? म्हटलं काय आहे? आप्पा. तर म्हटलं आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे. तर तेच मग.
नाही, पण आप्पाकडे.
मग तेवढ्या याच्यामध्ये तिला बोललो की क्लिप काढ म्हणून, मग तिनं क्लिप काढली. तर आता घरी आलो आहे आम्ही, 8 वाजता घरी आलो आहे. तर जेवण बनवणार आहे ताई. काय बनवायचं जेवण?
कंटाळा.
ताई स्वयंपाक बनवत आहे आणि इथं मी गोरसपाक खात आहे. आणि ताई म्हणत आहे की जास्त खाऊ नको गोरसपाक, नाहीतर तुला जेवणच नाही देणार म्हणून. ताईला सांगितलं आहे की मी दोनच बिस्किट खाणार, कारण की मी जेवण नाही करणार मग. अशी ताई बोलती की तू खाल्लं ना बिस्किट तर जेवण नाही करते म्हणून. म्हटलं करतो म्हटलं, मला फक्त बिस्किट खाऊ दे म्हटलं, मला भूक लागली होती ना त्यामुळे. थोड्या वेळात जेवतो. ताई बनवत आहे, खिचडी बनवत आहे ताई, जेवतो थोड्या वेळात. खिचडी झाली आहे रेडी, करतो आम्ही जेवण. गरम आहे, त्यामुळे थंड करत आहे मी. एक नंबर. काही जेवण झालं आता आमचं, मस्त पोट भरून जेवण केलं आहे, खिचडी खाल्ली आम्ही. आणि ताईला आला आहे फोन, म्हणजे पप्पांचा. पप्पा मीन्स अप्पा. अप्पाचा विषय लय हार्ड आहे, अप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या guys. Bye guys, good night.